विठ्ठलाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या महाराष्ट्राच्या मायभूमीला वंदन करतो. आमच्या वहिनी साहेब आज विठ्ठलाच्या नावाने फुगडी खेळत खेळत विद्याताईंच्या सोबत फुगडी खेळतात. सात लाख लोकांना जीव घालणारी माऊली म्हणजे अनिताताई, अनाथांची माऊली म्हणजे विद्याताई वाघ. या दोघी आता फुगडी खेळणार आहेत. विठ्ठल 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 पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला कुंडली काय विठ्ठल
भारी भारी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.